तर नमस्कार मंडळी, राम राम. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण Chakli भाजणीची रेसिपी बघितली होती. तर आता आपण चकल्या कशा करायच्या ते बघणार आहोत. तर इथे मी एक किलो भाजणीचं दळून आणलं होतं. तर एक किलो भाजणीसाठी मी तेल तापत ठेवलेलं आहे. तर ही जी आपल्याकडे काठाची वाटी असते ना, ही मी पाऊण वाटी तू तेल जे आहे ते तापत ठेवलेलं आहे. जास्त तेल जर झालं तर चकल्या जास्त तेल पितात, म्हणून थोडंसं कमीच घातलेलं आहे मी. तर मी इथे पाऊण वाटी तेल जे आहे ते तापत ठेवलेलं आहे आणि ते तेल थोडं तापलं की आपण तेलामध्ये हे मोहन घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण सर्व पीठ एकदा चाळून घेऊ. तर मी आता पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आपण याच्यात ओवा थोडासा हाताने क्रश करून टाकूया. तर इथे मी अंदाजानेच थोडे तीळ घेतलेले आहेत. तर आपल्या हाताच्या छोट्या मुठी एवढे हे तीळ आहेत, हे टाकूया. तर आता मी अंदाजानेच इथे थोडंसं मीठ टाकते. मीठ थोडंसं कमी झालं तर चालेल, नंतर चवीप्रमाणे वाढवता येतं आपल्याला. तर हा आमच्याकडे घरगुतीच केलेला लाल मिरचीचा बुक्का मी इथे अंदाजानेच टाकून घेते. तर मी इथे कमीच टाकत आहे, कारण लहान मुलांना खाण्यासाठी म्हणून मी थोडीशीच टाकली आहे. तर आता मी पाणी तापवत ठेवलं आहे. तर गरम पाण्यानेच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. त्याआधी आपण तेल ह्याच्यामध्ये टाकून छान मोहन सगळीकडे पिठाला लावून घेऊया. तर हे जे लाल तिखट आहे हे बॅडगीचं आहे, त्याच्यामुळे हे अजिबात तिखट नाहीये. तर जर का तुमचं लाल तिखट जास्त तिखट असेल तर तुम्ही थोडंसं कमी प्रमाणात घाला. तर आता मी ह्याच्यावरती छान मोहन टाकून घेते सगळीकडे. तर आता मी हे तेलाचं जे मोहन आहे ते छान पिठावर टाकून घेते. कडकडीत असं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी सर्व तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तर आता मी हे मोहन जे आहे हे छान तेलात सगळीकडे पिठामध्ये पसरून घेते. सर्व पिठाला ते लागलं पाहिजे. तर थोडं गरम आहे म्हणून मी चमच्याने करते, मग मी हाताने करून घेणार आहे. तर आता हे मी असं हाताने सगळ्या पिठाला लावून घेते. तर आता पीठ मी गरम पाणी म्हणजे कोमट पाण्याने मळणार आहे. तर हे जे मोहन सगळीकडे लावून ठेवलेलं जे पीठ आहे ते मी थोडंसं बाजूला काढून घेते आणि मग यातलं अर्ध पीठ जे आहे ते मळून आधी त्याच्या चकल्या करून घेते. तर या ठिकाणी मी पीठ थोडं काढलेलं आहे, तर मी हे झाकून बाजूला ठेवून देते. हे जे राहिलेलं अर्ध पीठ आहे हे मी कोमट पाणी घालून मळून घेते.
तर आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, मध्यम असा गोळा मळून घ्यायचा. तर आमच्या चकल्या करून झालेल्या आहेत. तुम्ही पण आमच्या सांगितलेल्या पद्धतीने चकल्या करून बघा, खूपच छान खुसखुशीत होतात चकल्या. तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.